अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या स्वामीमय शुभेच्छा. 2024 आज चालू झालेला आहे. तुमच्या हातून चांगलं कार्य घडो, तुमची प्रगती हो, तुमचे सगळे चांगले स्वप्न, चांगल्या इच्छा पूर्ण हो, ही स्वामी माऊलीच्या चरणी प्रार्थना करते. आणि तुम्ही नवीन वर्षावरती एखादा छानसा संकल्प करा, जसं की मी वर्षातून एक 12 तर स्वामी सेवेकरी माझ्या सेवेमधून मी घडवेन, किंवा माझी सेवा बघून, किंवा मी स्वामी माऊलींचा प्रसार प्रचार करेल, किंवा एखादं चांगलं आध्यात्मिक कार्य करेल, तसंच एखादं चांगलं अन्नदानासारखं कार्य करेल, असा एखादा छानसा संकल्प करा. आणि मागच्या वर्षी कसं असतं, वर्ष बदलतं पण आपल्याला सुद्धा बदलायची गरज असते. तसंही आपलं नवीन वर्ष हे गुढीपाडव्यालाच चालू होतं, पण 2024 चालू झालेलं आहे. तर तुम्ही सर्वांनी छान छान स्वामींची सेवा करा, छान छान कार्य करा, तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होणार. फक्त सकारात्मक आणि पॉझिटिव्ह राहा की हे काम मला ह्या वर्षी करायचंच आहे, हे कार्य ह्या वर्षी माझ्या हातून होणारच आहे आणि ह्या कार्यामध्ये मला ह्या वर्षी यश मिळणारच आहे. असं तुम्ही तुमचे विचार पॉझिटिव्ह ठेवा, तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी ह्या पॉझिटिव्ह घडतील आणि सकारात्मक घडतील. तर स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस खूप छान आणि स्वामीमय जाऊ आणि सगळ्या स्वामीमाऊली तुमच्या इच्छा पूर्ण करतील. फक्त कष्ट करण्याची आपली तयारी पाहिजे. तुमच्या कष्टाला यश देण्याचं काम आपले स्वामी माऊली नक्की करतात. तसंच बघा, बऱ्याचशाच काही गोष्टी असतात, म्हणजे आपण नवीन काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करत असेल तर ह्या वर्षापासून स्वामींची सेवा करायला चालू करा. जसे की स्वामींची मूर्ती घ्या, त्याच्यावरती अभिषेक करा, तुम्ही जप करा स्वामींचा. तसंच बघा, आज नवीन वर्ष चालू झालेलं आहे. आजच्या दिवशी बऱ्याच ताईंनी स्वामींच्या मूर्त्या बुकिंग केलेल्या आहेत, कारण आज 1 जानेवारी आहे आणि त्यांची पण इच्छा आहे की 1 जानेवारी म्हणजे 2024मध्ये स्वामी माऊली आमच्या घरी यावे किंवा आजच्या दिवशी स्वामी माऊलींची मूर्ती आम्ही बुक करतोय ताई. तर भरपूर ताईंनी आजच्या दिवशी स्वामींची मूर्ती बुक केलेली आहे. जसं की 1 फूट असेल, 5 इंच असेल, 7 इंच असेल, तर स्वामी माऊलींची जर सेवेत तुम्हाला यायचंच असेल तर तुम्ही आजसुद्धा स्वामींची सेवा करू शकता, स्वामींची प्राणप्रतिष्ठा करू शकता नवीन वर्षावरती, म्हणजे एक महिनाभर कधी करा, पण स्वामींची सेवा ह्या वर्षीच्या नवीन सेवेकरांना चालू करायची, त्यांनी चालू करायला काय हरकत नाही. तसंच बघा, बऱ्याचशाच ताईंचे असे प्रश्न असतात की ताई नवीन वर्षावरती आम्ही काय सेवा करावा किंवा नवीन वर्ष कसं साजरं करावा. तर नवीन वर्ष कसं साजरं करावा, तर नवीन वर्षावरती बघा, आपल्या आयुष्यामध्ये जर गुरु नसतील तर आपल्या आयुष्यामध्ये अगोदर गुरु बनवा, असा संकल्प करा की मी ह्या वर्षी स्वामींना, दत्तगुरूंना, आई तुळजाभवानी, माता लक्ष्मी, म्हणजे जे पण तुमचे गुरु असतील, जे पण तुमचं काही श्रद्धास्थान असेल त्या श्रद्धास्थानी जा, किंवा नाही जाणं झालं तरी पण तुम्ही त्यांची मूर्ती आणा किंवा विधिवत त्यांचा अभिषेक करा आणि तुम्ही त्यांची प्राणप्रतिष्ठा करून तुम्ही आजच्या दिवसापासून त्यांची सेवा चालू करू शकता 2024 पासून. तर बघा, खूप छान असं स्वामींच्या सेवेमध्ये सुख आहे. स्वामींच्या सेवेमध्ये जे सुख आणि जे समाधान मिळतं ते जगामधल्या कोणत्याही गोष्टीमध्ये नाही आहे. तसंच माझा मुलगा चिन्मय, त्याचा आज वाढदिवस आहे, तो 1 जानेवारीचा आहे. तर तुम्ही सगळ्यांनी त्याला छान छान आशीर्वाद द्या. स्वामी कृपेने त्याला उदंड आयुष्य लाभो आणि त्याचीही भरभराटी हो, प्रगती हो. तसंच बघा, आमचा अभिषेक पण आलेला आहे, त्याला पण तुम्ही नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्या. अभिषेकलाही नवीन वर्षाची शुभेच्छा द्या की त्याला पुढच्या वर्षी खूप छान असा जॉब मिळू दे, त्यांची खूप चांगली अशी प्रगती होऊ दे आणि सगळ्यांचं स्वामी सेवेमधून कल्याण होऊ दे. जे जे भक्त स्वामींचं कार्य करतात त्या त्या भक्ताला स्वामी प्रचिती आणि अनुभव दिल्याशिवाय राहत नाहीत. तसंच सगळ्यांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हालाही नवीन वर्ष स्वामींच्या कृपेने आनंदी जाऊ, सुखी जाऊ आणि समाधानी जाऊ आणि तुमच्या सगळ्यांचे जे काही आर्थिक प्रश्न आहेत ते माता लक्ष्मी दूर करो आणि तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये धनलाभ हो, हीच मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.
नमः। इंद्र उवाच। नमस्ते सु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्ते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमस्ते। सर्वज्ञे सुरवरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमस्ते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ति सदा देवी महालक्ष्मी नमस्ते। आद्यंत्रेते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमस्ते। शूलसुषमारुते महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमस्ते। पद्मासन स्थिते देवी ब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमस्ते। श्वेतांबरे देवी नाना अलंकार भूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मी नमस्ते। ओम ऐं ह्रीं श्री महालक्ष्मी नमः। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे। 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 ओम।
श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप स्वामीमय शुभेच्छा. तर बघा, स्वामी माऊलींची खूप छान अशी भक्तिताईंनी पूजा केली.
आमची स्वामी नवीन हार घातला आज.
आणि स्वामींनी नवीन हार घातलाय बघा, भक्तिताईंनी आणलेला. खूप सुंदर असा भक्तिताईंनी हार आणलाय आणि स्वामी प्रसाद दिला स्वामींनी.
स्वामींनी प्रसाद पण दिले आम्हाला. हार आवडला स्वामींना माझ्या.
भक्तिताईंनी पूजा केली आजची. स्वामी सगळ्या भक्तांना आशीर्वाद द्या. नवीन वर्षाच्या सगळ्यांना स्वामीमय शुभेच्छा. सगळ्यांच्या चांगल्या इच्छा, चांगली स्वप्न तुमच्या कृपा आशीर्वादाने माऊली पूर्ण करा. सगळ्या भक्तांना छान छान आशीर्वाद द्या. छान हार घातलाय स्वामींनी. हो काही भक्तीताई.
मी समर्थ. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी नवीन वर्षात खूप छान संकल्प करा, स्वामींची नित्यसेवा करा. जे आता नवीन स्वामी सेवेकरी घडले आहेत त्यांनी पण स्वामींकडे संकल्प करा की स्वामी ह्या नवीन वर्षामध्ये नाही म्हणजे ह्याच वर्षात नाही, पुढे जोपर्यंत आपलं आयुष्य आहे आपण जोपर्यंत तोपर्यंत आपण स्वामींकडे संकल्प करायचा की कोणाचं वाईट चिंतायचं नाही, सर्वांची चांगलं आयुष्य मागायचं, सर्वांना सुखी ठेवा, सर्वांना चांगलं आरोग्य लाभू दे, सर्वांच्या नोकरी कामात यश मिळू दे, असं स्वामींकडे प्रार्थना करायची. आणि आज आमची चिन्मयचा बड्डे, आज वाढदिवस आहे त्याचा, तर त्याला तुम्ही सर्वांनी खूप शुभेच्छा द्या, त्याला पण उदंड आयुष्य मिळू दे, स्वामींकडे तुम्ही प्रार्थना करा छानपैकी. त्याला पण उद्या मोठं झालं त्याला पण त्याच्या नोकरी कामामध्ये, त्याला शिक्षणामध्ये त्याला यश मिळू दे, अशी स्वामींकडे छानशी छोटीशी प्रार्थना करा. आणि स्वामींची नित्यसेवा आजपासून तुम्ही करा. म्हणजे किती जमलं, किती थकून आपण जरी आलो कामावरून, आपल्या सकाळी नाही जमलं तरी संध्याकाळी आपण न थकता न जमता स्वामींकडे आपण नित्यसेवा, आपल्या स्वामी चरित्र सारामृत म्हणजे स्वामींचा तर आत्मा आहे तो स्वामी चरित्र सारामृत म्हणजे ते पठण करायचं. नाही जमलं 3 अध्याय नाही जमत, काही जमत नाही तर एक निदान एक अध्याय तरी आपण दिवसातनं आपण स्वामींचा वाचायचा. स्वामींची एक माळ, 11 माळ, 11 माळी नाही जमत एक माळ, एक वेळा तारक मंत्र. पण ही नित्यसेवा जी स्वामींची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामींचं स्वामी चरित्र सारामृत, कारण तो स्वामींचा आत्मा येतो, त्या स्वामींचं सगळं त्याच्यामध्ये लेखन आहे. त्यामुळे स्वामींनी मला खूप छान प्रसाद दिला आणि स्वामींना छानसा हार घातला. स्वामींना बोलली, स्वामी मी पण तुम्हाला छोटासा हार आणलाय, तुम्ही घालते. मग स्वामींना छानशी ठुशी घातली. पुन्हा स्वामींना कोल्हापुरी साज आहे, स्वामींना पैठणी घातली छानपैकी. आणि स्वामींनी मला छानसा म्हणजे प्रसाद दिला. इथे हा छोटासा प्रसाद, गोंड्याचं फूल दिलं स्वामींनी. मी परत स्वामींना परत ठेवलं चाफ्याचं फूल. आज छान सगळ्यांना शृंगार मस्तपैकी केलं आहे, सगळ्यांना छान छान फुलं घातली आहेत आज. माझ्या पण स्वामी माऊलींना छान, माझी अन्नपूर्णा देवी तिला पण छानसं फुल घातलं, तिने पण मला फुल दिले ते खाली
स्वामी बघा, भक्तिताई पण त्यांचे स्वामी माऊली घेऊन आले, त्यांना वस्त्र वगैरे घालून घेऊन आले मुंबईवरून.
त्यांना पण घातलं आहे. पुन्हा सगळ्यांना छान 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 सजवले आहे. इथे देवीला पण फुल घातलं, तिने 2 वेळा फुल पाडलं खाली, परत घातलं, परत तिने फुल छोटीशी दिलं. आता म्हटलं राहू दे तिचं फुल, तर तिला तिथे असू दे, माझ्या कपिलाला असू दे ते फुल.
छानपैकी ते अशी छानशी सेवा केली आहे. सगळ्यांना मंत्र, सगळ्यांना छानसे त्यांचे मंत्र जे आहेत त्यांचे ते मंत्र म्हटले सगळे. सकाळी आरती केली स्वामींची, भूपाळी आरती झाली सकाळी स्वामींची, स्वामींची नित्यसेवेतली आरती झाली, दत्त महाराजांची आरती झाली आहे, स्वामींची आरती झाली, गणपतीची आरती झालेली आहे. अशा प्रकारे छानपैकी आज मी स्वामींची पूजा केली. आज माझे स्वामी तिथे माझ्या घरी ते माझे स्वामी इथे पण आहेत, म्हणून मी स्वामींची तिथे छानशी पूजा केलेली आहे. म्हणून आणि मला खूप छान वाटलं, मला स्वामींनी प्रसाद दिला. तसं इथे पण मी स्वामींचा टिकाचा हार काढायचा आहे, तिथे पण स्वामींना छानसे ठेवले आहे. आणि आम्ही सगळ्या स्वामींना माझ्या ह्या माझ्या सगळ्या सगळ्या माझ्या स्वामींना मी आज सकाळी रात्री 12:30 वाजेपर्यंत सगळ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. सगळ्यांना खूप मला थोडं रडू पण आलं होतं, पण मी सगळ्यांना छानपैकी शुभेच्छा दिल्या. जी नित्यसेवा होती कालची, काल मी सगळ्यांना सांगितलं होतं की कालच्या दिवसामध्ये सगळ्या केंद्रामध्ये मठामध्ये नित्यसेवा होती. स्वामी चरित्र सारामृताचं 21 अध्यायाचं पठण होतं आणि स्वामींचं 11 माळी जप होते. आता किती जणांनी केलं मला माहिती नाही, पण मी माझं जे होतं ते मला मी करून मी सगळं छानसं मस्त की नामस्मरण केलं. स्वामींना रात्री छान 12 वाजता शुभेच्छा दिल्या मस्त की दत्त महाराजांचं मंत्र दिला.
सगळ्या स्वामींना आज एक एक फूल ठेवायचं आणि सगळ्यांना नाही का गंध वगैरे लावायचा. आज नवीन वर्ष आहे ना,
आज सगळ्या स्वामींना माझ्या सगळ्यांना सगळ्यांना सगळ्या स्वामींना छानपैकी आज सगळे स्वामी आज त्यांच्या इथे सगळ्या ताईंकडे आज विराजमान होणार आहेत.
कारण ते जाणार आहेत प्रत्येक ताईच्या घरी.
तर आपण आज छानशी म्हणतात ना, आपण एक स्वामी सेवा आज करायची नवीन वर्षामध्ये. आज सगळ्यांनी मठामध्ये केंद्रामध्ये जाऊन स्वामींना काही तर गोड म्हणा, त्यांच्या आवडीचं जे काय असेल ते, किंवा एखादं त्यांना चाफ्याचं फूल, हे सगळं स्वामींचरणी अर्पण करा आणि स्वामींकडे छानसा संकल्प एक करा. जो जो म्हणजे ना तुम्हाला जसं वाटतं तसं तुम्ही संकल्प स्वामींकडे करा, पण जी सेवा कराल त्या सेवेमध्ये कधी खंड पडू देऊ नका. बस मी तुमच्याकडे एवढीच प्रार्थना करते आणि माझ्या सर्व स्वामी भक्तांना खूप सुखी ठेवा, सर्वांना चांगलं आयुष्य दे, चांगलं होऊ दे, तुमचे शुभकार्य व्यवस्थित पार पडू दे.
बर्थडे बॉय
आणि हा आमचा बर्थडे,
हा बघा, बर्थडे बॉय आहे.
तो थोडा त्याला पण कोणाकोणाचे फोन वगैरे येत आहेत जरा असं, त्याच्यामुळे तो पण थोडा लाजतो, पण तो थोडा हां तो पण लाजतो थोडासा जरा, तो हां तो लाजतो जरा.
लाजतो तो. तो म्हणताना चिन्मयला दाखवत नाही, तुमची फॅमिली दाखवत नाही, तो लाजतो, जास्तच लाजतो.
थांबा. सर्व स्वामी भक्तांना हॅपी न्यू इयर. सर्वांना नाही, थांबा. स्वामी भक्तांना नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचा नवीन वर्ष सुखशांती आणि भरभराटीने जाऊ देत ही स्वामींचरणी.
हा दुसरा चिन्मय बघा, नुसता लाजतो. थांबा थांबा, तयारी करणार मग आमचा अभिषेक व्हिडिओ करतो. बघा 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 कसा हास जरा हास. <laughs> बघ कसं बघ तिकडे तिकडे लाजरा अभिषेक. बघते त्यांनी पूजा केली बघा, सगळ्यांची पूजा केली. आधी माया, आदिशक्ती, आईसाहेब, तसंच माता लक्ष्मी.
तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल.